भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला, सर्वसाधारण समाजातील व्यक्तीला आज जी संधी दिली, संधी नव्हे तर जबाबदारी दिली, त्या जबाबदारीच हा माझा सन्मानच आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो की आपण जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला विचाराला दीन दलित उपेक्षित पीडितांपर्यंत घेऊन जाऊन खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी सर्वसाधारण व्यक्तीपर्यंत नेण्याचं काम मी या जबाबदारीतून करणार आहे. आणि अशा जबाबदारीमुळं भारतीय जनता पार्टीनं सर्वसाधारण कार्यकर्त्यामध्ये जो उत्साह महाराष्ट्रामध्ये तयार झाला तो आणि एक आत्मबल महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण झालं आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये जो एकनिष्ठ आणि प्रामाणिकतेने काम करतो त्याला निश्चित सन्मान केला जातो. हे फक्त भारतीय जनता पार्टीतच घडू शकतं आणि म्हणून परत एकदा मी सर्व नेत्यांचं आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी बऱ्याच जणांनी मला शुभेच्छा दिल्या, बरेच चॅनल्स आणि वर्तमानपत्रकार मला फोन करताय, परंतु मी प्रवासात असल्यामुळे त्यांना योग्य उत्तर देऊ शकलो नाही. या माझ्या छोट्याशा मनोगताद्वारे मी आपल्याला आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.